भटकंती ही बघा, ते आमचे मिस्टर, ती वैदेही दिसते का? आंबे शोधायला गेलेत. निशू पण आहे सोबत. हा. रानातला रानमेवा मस्त असं रान आहे.
काहीच आहे बघा, आम्हाला असे आंबे फक्त ताजे इथं भेटलेत ना, खरोखर ना मला खरं नाही वाटणार की असे आंबे भेटतील म्हणून.
हम्म.
किती भेटलेत असे पिशी.
भरपूर आहेत, फक्त आम्ही एवढेच दाखवले.
अजून पुढे गेले तर अजून भेटतील. सध्या आमचा घाम गळलेला आहे. हा हे बी इथं आता आमचा असा सफर चालू झालेला आहे इथून. आंबे हा काय काय इथं नाही आहे, तो खाल्लाय. तिथून असे राऊंडवरच तिथं दगडात वगैरे असतात. कसलं प्रसन्न वाटतंय ना काकू, एकदम हे सुख शांती. काका वारा कसा लागलेला आहे. आणि आंब्यांना आलो की पोहायला आलो की मला काही समजलंच नाहीये. जास्त करून आंब्याच बघतोय. अरे चढतच नाही ते. एक तर चप्पल फ्लिपफ्लॉप घातलेले, दम लागतंय. अशी फायनली मी जवळ आलेलो आहोत रस्त्याच्या. अजून खूप म्हणजे खूप म्हणजे खूप लांब आहे, तरी पण तरी पण आम्ही पार करत आलोय ना. आम्हाला रस्ता रस्ता नीट माहिती पण नाही. त्या काकाला पण आंबे भेटलेत. किती काका? हापूस अगं दोन भेटलेले आहेत आंबे. थांबा आता खाली उतरत काका, तुम्हाला दाखवते. मग कल्ला पण नाही, दम लागतोय पण का आई. हे बघ तीन भेटलेत हापूस. हापूसच आहेत ना काकूच्या ह्याच्याने. बिटके आंबे भेटलेत छोटे छोटे. काय जे यायचं असेल तर वलवणातच या. एक नंबर आंबे भेटलेत. आणि पोहायला पण इथं जेवण करायसाठी मस्त जागा आहे. हे बघा जेवण करायसाठी एक नंबर जागा आहे. आणि पोहा, तुम्ही पोहा त्यापर्यंत तुमचे मम्मी पप्पा अंघोळ सॉरी जेवण बनवते. मम्मी पप्पा बोलते आई सॉरी तोंडातून काही निघून गेला. नाही एकदम काका निवल खात पाणी पूर्ण आहे बघा, खालचं पूर्ण दिसतंय. काकू इथं बसले दमले,
ए ताई, तुझी मच्छी बघ काय पाय पाय घालते ना तुझं.
कसलं भारी थंड वाटतंय खाली. पडलं तर पडलं, मोबाईल तर ठेवीन जाईन खाली. एवढं लांब आहे असं.
पक्ष सांगा. हा हा या पक्ष
हा असं. आणि खूप म्हणजे खालपर्यंत आहे, म्हणजे पाया प्रकारे ठेवलेले आहेत.
हा इकडे आंबा
कलर थंड वाटतं आणि खाली एकदम झकास उतरतात.
पप्पा तुम्ही उतरा ना. बघ तुम्ही उतरा ना मला.
थंड थंड पाणी
पप्पा
थोडा पण आहे.
मग
बाबा मला घ्या ना. बाबा मला घ्या.
डागरी कुणी कुणी कधी सांध्या
एवढाच आहे आमच्यासाठी, बरोबर आहे आमच्यासाठी, बरोबर आहे.
इतना उड्या मारा.
शिव खाली उतरलेली आहे. आता वैदेही चालले.
माझ्या माणसा मार उडी, माझ्या इथं उडी मार, मार उडी, इथं उडी मार. ए वैदू शायनिंग नको मार बस, उडी मार डायरेक्ट मार,
वैदेहीचे पप्पा तिला ओरडत आहेत, तिला शायनिंग मारते असे बोलतात.
मार उडी, मार उडी. हे बघ पाणी बघ तुझं, मार उडी.
इथे घाबरते भरपूर.
पवाळा चला, पवाळा चला, सोड आता, सोड आता, पाहू एकटीच
युट्यूबला टाकी ना व्हिडिओ.
आता. धरीन नको बसू, ए घरी कोणाचा तुझा तू पाहू, आता आमचा आम्ही पाहू, तुझा तू पाहू.
हा ती आता पकडेल.
पवाळा आलीस ना
येते. चला आता मी मग जाते शेवटी. चला बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
ओढ तुझा काय दगडी ना धरीत बसा.
Thank you, bye.